तर नमस्कार मित्रांनो, सगळ्या आता गणपतीची आतुरता आलेली आहे, तर सगळेजण मूर्ती शोधायला इकडे इकडे जात असतात. तर आम्ही पण आमच्या ज्या एरियामध्ये जिकडे आम्ही राहतो त्या लोकल एरियामध्ये आम्ही गणपतीची मूर्ती शोधत असतो, तिकडनं बुक पण करतो. पण खूप लोकांकडनं असं ऐकलं आहे की पेण हमरापूर जे गणपतीच्या मूर्तीसाठी एकदम प्रसिद्ध आहे, स्पेशल आहे, तर तिकडे आम्ही आता आज मूर्ती बघण्यासाठी चाललो आहोत. हा माझा अ, भाऊ आहे, मामाचा मुलगा प्रियेश भगत, याच्यासोबत मी चाललेलो आहे. आता बघूया तिकडच्या मूर्ती जसं लोक सांगतात, जसं वर्णन केलं त्याचप्रमाणे आहेत का नाही ते त्याचं तुम्हाला व्हिडिओद्वारे मी दाखवतो.
या पावसाच्या पडती रिम झिम रिम झिम धारा.
तर हमरापूर गावात आम्ही आता एंट्री केलेली आहे, बघू शकता.
शाळू हिरवा त्याला निसर्ग नटला सारा, ठाई ठाई सुखाचा झुलझुलवा हे वारा.
एंट्रीलाच महाराजांची मूर्ती बघून थक्क झालो.
आज मंगलमय हा दिन होय होईचा जहारा, भक्तीमुळे मुक्ती मिळे भक्त गणाला, भक्तीमुळे मुक्ती मिळे भक्त गणाला, गाजा वाजा नाद भिडे गगनाला.
तर तुम्ही आता मूर्ती बघितल्या आहेतच. तर आम्ही हमरापूरमध्ये वैभव ठाकूर यांचं एक स्पेशालिटी आहे का इकडच्या जे मूर्ती बघायला येतात ते बुक करूनच जातात, बरोबर ना? आता तुमचा इन्स्टा I D आहे आशीर्वाद आशीर्वाद आर्ट म्हणून, तर ते एकदा तुम्ही सर्च करून बघा. रिझनेबल रेटमध्ये एकदम सुबक आणि आकर्षक अशा मूर्ती दिली.